ते सांगू तिथे घ्या ते.
दंडवत प्रणाम बाबा, आपण आता सध्या कुठे आहे आणि कुठे निघालेलो आहोत?
आपण सध्या अहमदाबाद हे गाव म्हणजेच कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय महाराष्ट्र अधिकरण ज्यांना म्हटलं जातं, ज्यांनी समाज प्रबोधनाचं कार्य आयुष्यभर केलं, असे कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर नागराज बाबाजी यांच्या ही जन्मभूमी, अहमदाबाद गाव हे त्यांच्या जन्मभूमी आहे. आताचे जे बाबा आदरणीय श्रद्धेय तपस्विनी आत्याबाईजी, श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम, पैठण रोड, औरंगाबाद या ठिकाणच्या आता सध्याच्या स्थितीला वर्तमान काळात त्या संचालिका आहेत. तसेच आदरणीय श्रद्धेय पूजनीय श्री संतोष मुनीजी शास्त्री हे सुद्धा याच गावातील त्यांची ही जन्मभूमी आहे. आदरणीय श्रद्धेय पूजनीय तपस्विनी रोहिणीताई यांच्या जन्मभूमी सुद्धा हीच आहे.
असं असं असं
त्यांचे बंधू या ठिकाणी आहेत, ज्ञानेश्वर नरोडे गुरुजी यांच्या त्या भगिनी आहेत. असे अनेक तपस्विनी आणि बाबांचे जे मोठे बंधू आहेत त्यांनी आता औरंगाबाद महानुभाव आश्रममध्ये संन्यास घेतलेला आहे. त्यांना सगळे या ठिकाणी भाऊ असं म्हणत होते, त्यांनी संन्यास घेतलेला आहे. आदरणीय श्रद्धेय आता कैवल्यवासी झालेले, ज्यांना नाना म्हणत होते संपत नाना, ते आदरणीय कैवल्यवासी नागराज बाबाजी यांचाही जन्म याच ठिकाणी, या सर्वांची ही जन्मभूमी आहे हे अहमदाबाद गाव. आणि मी 2008 पासून या गावामध्ये आलो आणि इथे आश्रम स्थापन केला. या ठिकाणी संपूर्ण थोरात परिवार जो आहे उपदेशी आहे. त्याचप्रमाणे पोचले का? आता आले का? किती वाजता निघाले ते? बरं बरं, असं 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 असं.
दंडवत प्रणाम बाबा.
दंडवत.
आज आपण सध्या कुठल्या मंदिरात आहोत?
आपण सध्या या ठिकाणी अहमदाबाद, मुक्काम पोस्ट अहमदाबाद, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या श्रीकृष्ण मंदिरामध्ये आपण सध्या उपस्थित आहोत. हे मंदिर पूर्वी या ठिकाणी या थोरात मंडळींचे एक साधू यांच्याकडे जुन्या काळामध्ये या ठिकाणी आले. त्यांच्याकडे हा जो मेन या ठिकाणचं अधिष्ठान आहे म्हणजे श्री गोविंद प्रभू महाराज, श्री चक्रधर स्वामी महाराज या दोन्ही अवताराच्या संबंधित हा क्षत्रकाचा विशेष दोन्ही देवाच्या संबंधित हा त्या महात्म्यांकडे होता. त्यांची सेवा या सर्व कुटुंबाने, थोरात कुटुंबाने केली. त्यांना एक स्वतंत्र खोली या ठिकाणी कौलारू मंदिर केलं होतं, म्हणजे एक घराचाच एक भाग होता, त्या ठिकाणी ते राहत होते. पुढं पहिलं या ठिकाणी जुनं मंदिर कौलारू होतं आणि नंतर मग या लोकांनी प्रयत्नाने या सर्व ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी हे मंदिर उभं केलं आणि चांगल्या प्रकारची भव्य दिव्य अशी इमारत या ठिकाणी मंदिरची उभा केली. आदरणीय सध्या कैवल्य अशी श्री नागराज बाबाजी, संतोष नाना, आपलं संपत नाना यांनी या मंदिराला ही मूर्ती त्यांच्या हयातीमध्ये मंदिराच्या आधी मंदिर तयार झाल्यानंतर ही मूर्ती त्यांनी दिलेली आहे. हा विशेष त्या महात्म्याकडून या लोकांना प्राप्त झाला. त्यांनी या ठिकाणी हा विशेष ठेवला आणि याला हा गुढ्याचा विशेष म्हणून गुढे बाबा म्हणून हे मंदिर सगळं प्रचलित आहे. फार जुना विशेष आहे, दोन्ही अवताराचा संबंधित आहे. म्हणजे क्षत्रखाज तुम्हाला जी मागाशी मी लीळा सांगितली त्या क्षत्रखाज शेतामधील वृद्धपूरच्या त्या क्षत्रखाजाचा हा विशेष आहे. याला गुढे बाबा म्हणून या ठिकाणी गुढे बाबाचं मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी ही प्रसन्नता आदरणीय श्रद्धेय कैवल्यवासी मोठे बाबा नागराज बाबा त्यांच्या प्रसन्नतेने हे मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि सर्व साधू संतांच्या आणि या आताचे जे महंत आदरणीय श्रद्धेय तपस्विनी आत्याबाईजी यांच्या प्रसन्नतेने या मंदिराची उभारणी या ठिकाणी झालेली आहे. आणि या ठिकाणी जे व्यवस्थापक पुजारी म्हणून या ठिकाणी देवाची व्यवस्था करण्यासाठी ठेवलेले आहेत. ते आदरणीय श्रद्धेय पूजनीय श्री ऋषीराजदादाची विद्वांस हे व्यवस्थापन या ठिकाणी करत असतात आणि थोरात परिवाराचे त्यांनी ट्रस्टी करून आदरणीय श्रद्धेय आता जे अक्षम्य आहेत, त्यांचं वय जास्त झालेलं आहे आणि थोडे आजारी आहेत, ते या ट्रस्टीचे अध्यक्ष म्हणून नेमलेले आहेत. त्यांना बापू सगळेजण म्हणतात. ते या ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत. सध्या अक्षम आहेत, उतार वयामध्ये ते गेलेले आहेत. आणि अशा प्रकारे ही सगळी मंडळी, थोरात मंडळी या ठिकाणी ही देवाची आरती दुपारती वगैरे ऋषीराज बाबांच्या माध्यमातून आणि सगळे मंडळी या ठिकाणी येतात. आणि वर्षातून गुढेबाबांचा जो उत्सव आहे, मंदिराचा वार्षिक उत्सव म्हणजे घोडा वगैरे जो निघतो तो फाल्गुन वद्य पंचमीला या ठिकाणी यात्रा या मंदिराची असते गुढेबाबाची. त्या टायमाला भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. <clears throat> 2 दिवस उत्सव असतो सगळ्यांना आणि अनेक लोक या ठिकाणी येतात. या गुढेबाबापासून अनेक लोकांना प्रचिती आलेली आहे, त्यांचे दुःख हरण झालेले आहेत. अशा प्रकारचं अत्यंत महत्त्वाचं हे मंदिर या ठिकाणी आहे.
प्रणाम बाबा.
दंडवत प्रणाम.
आपण आता सध्या कुठे आहात आणि इथले जे काही विशेष याविषयी माहिती आम्हाला द्यावी.
आपण आता सध्या अध्यात्म गीताज्ञान संस्कार महानुभाव आश्रम, अहमदाबाद, मुक्काम पोस्ट अहमदाबाद, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या आश्रमामध्ये आपण आहात. आणि ही जी देवपूजा आहे ही माझी, त्याच्याविषयी थोडी माहिती मी तुम्हाला सांगतो आहे. जी मोठी मूर्त आहे सगळ्यात वरती, ही दोन्ही अवताराच्या संबंधित श्री गोविंद प्रभू महाराज आणि श्री चक्रधर महाराज यांच्या संबंधाच्या विशेषाची मूर्ती बनलेली आहे रिद्धपूरची. त्याच्यानंतर ते जे विशेष आहेत ते श्री दत्तात्रय प्रभूंचे माहूरचे 4 5 हा छोटा धरून असे 5 विषय हे दत्तात्रय प्रभूंच्या संबंधित सर्व तीर्थतळ्यातील ते विशेष आहेत. त्याच्यानंतर हे मध्ये जे मंदिर आहे डोमेग्रामी घाटशिन्नस्थळीच्या त्या पाषाणाचं ते तिथल्या मंदिराची प्रतिकृती म्हणून ते मंदिर नमस्कारी ते बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हा जो ओटा आहे श्री गोविंद प्रभू महाराज रिद्धपूर या ठिकाणी सासू सुनीच्या विहिरीचा हा विशेष आहे. या दोन्ही बाजूला ज्या दोन कळशा ज्या आहेत या मनसरच्या शिळेच्या ह्या ह्या कळशा आहेत, ते विशेष आहेत. हे तीन चिंतामणी ओटे आहेत. त्याच्यानंतर हे दोन छोटे ओटे आहेत हे नांदेडच्या गोरक्षण स्थानाच्या त्या पाषाणाचे ते विशेष आहेत, ज्या ठिकाणी श्री चक्रधर महाराजांनी गायी घेऊन ज्या खडकावर ते बसलेले होते त्या पाषाणाचे ते ओटे आहेत. त्या ज्या दोन मूर्ती आहेत बांधणीच्या, त्या दोन मूर्ती घाटशिन्नस्थळी डोमेग्राम त्याच्या आहेत. इकडची जी मूर्त आहे बिगर बांधणीची श्री दत्तात्रेयांची चतुर्भुज मूर्ती, ती रिद्धपूरच्या दोन्ही देवाच्या संबंधित पहिली भेट जी स्वामींची श्री प्रभू महाराजांची झाली आळंदीच्या ठिकाणी जे स्थान बांधणे झालेले तिथल्या पाषाणाची ती मूर्त आहे. आणि मधली जी छोटी मूर्त चांदीच्या बांधणीची ती माझ्या पिढीचं वंदन म्हणून आसन छिन्नस्थळी डोमेग्राम त्या आसन छिन्नस्थळीच्या पाषाणाची ती मूर्त जुनी आहे. आणि दोन क्षेवणं जे आहेत, एक आहे ते गोवर्धनचा विशेष आहे श्रीकृष्ण महाराजांच्या संबंधित, दुसरा जो आहे ते चक्रपाणी महाराजांचे त्या ठिकाणी ज्या शिळेवर ते स्वामी बसले, ज्या ठिकाणी वेदपठण वगैरे केलं, पुढे चालून ती शिळा तिथून काढल्यानंतर काढत असताना ती फुटली, तिचे जे काही चार तुकडे झाले त्यापैकी आबासाहेब मंदिरामध्ये जे स्थान आहे आता जीर्णोद्धार जेव्हा झाला त्याच्यातला तो विशेष त्याचं ते क्षेवण आहे. छोटा दत्तात्रय जो आहे त्या पांढऱ्या सिंहासनामध्ये तो माहूरच्या सर्व तीर्थतळ्यातील तो विशेष आहे. मधली जी कळशी आहे ती क्षत्रखाज म्हणून वृद्धपूरचा जो विशेष आहे, शेतामध्ये श्री चक्रधर महाराज श्री गोविंद प्रभू महाराजांनी ज्या शेतकऱ्याचे अनेक पदार्थ स्वीकार केले. वेगवेगळ्या द्रोणमध्ये तो शेतकरी पदार्थ भरून ठेवायचा. प्रथम त्या ठिकाणी श्री गोविंद प्रभू महाराज जायचे, ते पदार्थ सेवन करायचे, नंतर आमचे स्वामी जायचे आणि मग त्याच्यातले प्रसाद म्हणून स्वामींचा ते घ्यायचे आणि नंतर उरलेला ते शेतकरी दाम्पत्याचे घेत होते. अशा प्रकारची ती छोटी कळशी आहेत. दोन रंगणात जे आहेत त्याच्यामध्ये विशेष जे आहेत ते भोग्रामाचे, ज्या ओट्यावर ते स्वामी बसले, ज्या ओट्यावर स्वामी गेल्यानंतर एक ब्राह्मण आला आणि त्याला स्थिती झाली, त्या भोग्रामाच्या ओट्याचे विशेष त्या रंगनात बनवलेले आहेत, त्याच्यात ते विशेष आहेत. वरती जे आहे ते वेरूळच्या चतुर्विधाच्या मढाचा तो एक विशेष आहे. दुसरा जो आहे तो रुद्धपूरच्या पिवळ तळुलीचा दोन्ही देवाच्या संबंधित तो विशेष आहे. इकडच्या बाजूला जो आहे तो आसन छिन्नस्थळीची जुन्या काळातली मूर्ती एक होती आमच्या जन्म आईवडिलांकडे, परंतु कालांतराने ती मूर्त फुटली, तिच्यातला तो खालचा विशेष आहे. नंतर ती मूर्ती आमच्या आपतिष्टांकडे गेली. अशा प्रकारची ही सगळी देवपूजेची माहिती. आणि ती जी आहे इकडची मूर्त पांढऱ्या बांधणीची, ती सर्व तीर्थ म्हणजे विशेषाचा जो चुरा आहे, भुगा आहे, त्याच्यापासून ती कुटळीची मूर्ती बनलेली आहे. अशा प्रकारचे हे सगळे देवपूजा या ठिकाणी पाची अवताराच्या विशेष या सिंहासनावरती आहेत. धन्यवाद.